9 ठिकाणं कोणकोणती ती आपण या मॅप आणि ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. मुझफ्फराबाद, कोटली, फैसलाबाद, मुरिदके, बहावलपूर, भिंबर, चक अमरू, गुलपूर, सियालकोट. टाइमलाईन समजून घेऊयात. रात्री 1 वाजून 20 मिनिटांनी अतिरेक्यांच्या ठिकाणांवर Air Strike करण्यात आला. रात्री 1 वाजून 50 मिनिटांनी भारतीय लष्कराकडून हल्ल्याची पुष्टी करण्यात आली. रात्री 2 वाजता पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये आणीबाणी लागू करण्यात आली. रात्री 3 वाजून 10 मिनिटांनी डोनाल्ड ट्रम्प यांनी एअर स्ट्राईकवर आपली अधिकृत प्रतिक्रिया दिली. रात्री 3 वाजून 15 मिनिटांनी अजित डोवाल यांची अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांसोबत चर्चा झाली. रात्री 3 वाजून 20 मिनिटांनी लाहोर, सियालकोट ही विमानतळं 48 तासांसाठी बंद करण्यात आली. Operation Sindoor, पाकिस्तानवर प्रहार समजून घेऊया, डिकोड करूया. मुरिदके लष्कर ए तोयबाचं हेडक्वार्टर तिथे होतं, जे उद्ध्वस्त करण्यात आलंय. दुसरीकडे बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर होतं. मुरीदमध्ये लष्कर ए तोयबाचं तळ होतं, ते उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. बहावलपूरमधील जैश ए मोहम्मदचं तळ नष्ट करण्यात आलंय. सियालकोट, मेहमुनामधील हिजबुल मुजाहिद्दीनची तळ उद्ध्वस्त करण्यात आली. Operation Sindoor हे नाव का देण्यात आलं? तर पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी महिलांना सोडून त्यांच्या पतींना लक्ष्य केलं होतं.